सो नमस्कार मित्रांनो, कसे असेल तुमचं स्वागत करतो आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आता आपल्या दोन दिवसांनी बाप्पा येणार आहे घरी. तर आपल्या घरात आता decoration ची सुरुवात तयारी झाली आहे, म्हणजे तयारी करतोय आता. तर हे बघा कलर बिलर केलाय आणि आतमध्ये आता decoration करतायत, तुम्हाला दाखवतो कलर हे बघा. आणि इकडे पप्पा आता बघा decoration तर तयार करतात. काय हो पप्पा, काय म्हणता? हे बघा पप्पा हसतात. काय
मदत करायची म्हणून.
तर मित्रांनो आपण पण आता मदत करूया. इकडे दाखवतो, इथं आपला बाप्पा बाप्पा असणार. तर नवीन घर आहे आपलं, म्हणून गेल्या वर्षी बघितलं असाल जुनं घर होतं, तर तेव्हा कसं आपलं काम पटकन झालं. आता नवीन घर आहे, कलर बिलर सर्व करायला लागला बघा. म्हणून लाइटिंगची बघा, लाइटिंग वगैरे कशी ठेवली आहे. तर अजून आपण हळूहळू कामं करणार, आपण पैसा कसा हळूहळू येणार, मग हळूहळू काम करणार. तर इकडे आता आपला गणपती असणार इथे, आणि हे आपले पहिले देव. तर सर्व घरात घाण आहे, तिला इग्नोर करा. आणि आता सुरुवात करूया आपण आपल्या decoration ला. चला इकडे बघा, ह्यावेळी अलग आहे decoration, रेडीमेड. तर मित्रांनो तुम्हाला आता आमची मम्मी दाखवतो. तर मम्मी म्हणजे गावाला आल्यानंतर अशी कामं करते. थांबा तुम्हाला थोड्या वेळानं दाखवतो. थांबा जरा, आमचं इकडे बघा सर्व साफसफाई झालेली आहे, सर्व एकदम ओके. इकडे बघा, आणि बघा आमची मम्मी. काय घ्या मम्मी?
हा.
हा वा, काय करतेस?
कपडे धुते.
कपडे धुते. शुद्ध कशी बोलते आमची मम्मी ना, व्हिडिओ चालू केल्यावर शुद्ध बोलते आमची मम्मी.
हा. 有人，
सांगतो, आमची मम्मी ना व्हिडिओ चालू केली ना की शुद्ध बोलते. ती व्हिडिओ चालू केली की शुद्ध बोलते. बघा आमची मम्मी, तिच्यासाठी कमेंट मध्ये चांगले शब्द लिहा. हे बघा नलावरती कपडे धुते. टप भरला भाऊ, हावला पाणी फुकट नाही तेवढे, जो समजत नाही. नल बंद कर. आणि बघा आता असं गावाला आल्यानंतर मम्मी आमचे कपडे धुते दररोज इथं. आणि हे बघा गावचं एकदम वातावरण फुल मस्त आहे. हे बघा कसं वाटतंय एक नंबर ना. आता थोड्याच दिवसांनी आपल्या, आता दोनच दिवस आहे आपल्या बाप्पा यायला, तर ते मला आता दिसेल. आमची मम्मी आता मोदक बिदक करशील करशील ना?
हो हो करते.
बघा <laughs> तुम्ही शुद्ध भाषा म्हटलात. आणि हिरेबिर आहे ना, काय करतोस काय केला अशी म्हणते. आता मोदक बिदक तुम्हाला बघतील, कार्य करील ती तुम्हाला बघायला भेटेल. तर चला आता घरात जाऊया, decoration करूया आणि मग तुम्हाला दाखवतो जरा देशातली धमाल बिमाल. तर चला तर मित्रांनो तुम्ही आता आमच्या घरातली तयारी बघितलात, आता मी दाखवतो तुम्हाला आप्पाच्या घरातली तयारी, म्हणजे आमच्या मोठ्या घरातली. ही बघा हा आप्पाचं घर, हे आमचं बाबा, हे आमचे आहे, हे आमचा मोठा आप्पा. हे बघा आमचं बाबा. बाबा हाय करा, लोक बघतात तुम्हाला, हाय करा. हा, हा आमचा मोठा आप्पा पेंटर आणि हे आमचे आई. काय म्हणते? तर इकडे बघा आमचं आता मोठ्या घरात decoration चालू आहे. हे बघा इथं तुम्हाला माहिती असेल गणपती बसतो आणि हा आमचं मोठं घर आहे. हे बघा लय मोठं आहे घर. आणि हा बारका याला बघत असाल तुम्ही पाठच्या ब्लॉकमध्ये शिंगटी पकडायला गेला होता, तर हा तो decoration चं काम चालू आहे. हे बघा आमची आई बघा, आई काय करते ते?
कपडा घालून सगळं काय करता?
आई आमची कपडे काय करते, सुकत घालते. इथं कलर लावली ना बघ, कलर लागला सगळा. आणि हा मोठा पप्पा काय करतो, हा बघा खालचा आप्पा आमचं, हाय करा हाय करा. हा आप्पा खालच्या घरात. इथं बाबाने आता आप्पा तयारी करतोय कलरची, वरती पत्रा लावायचा बघा, मध्ये मध्ये राहिलाय तो दिसतो तुम्हाला, इकडे लावलाय. आणि हा मोठा आप्पा, ह्याला तुम्ही आज पहिल्यांदा नाही दुसऱ्यांदा ब्लॉकमध्ये बघत असाल. हा बघा, हा हाय कर, हा तर टाटा कर, टाटा टाटा.
हाय हाय.
बाबा बघा आमचं बाबा इकडे बघा. हा तर चला आता घरात जाऊया आपण. इकडं आहे तोशी उशी लागली काय नाही?
नाही.
मग हा काय लागला, हा काय, ही काय? हे बघा आमची तोशी, हे बघा हा एकच लागलाय, एकच आहे ना गे? एकच नाही अजून हाय, मी अजून दाखवीन तुम्हाला.
नाही नाही.
काय
नाही, जाऊ नको बा.
नाही नाही नाही.
हं.
इकडे आमची बाग आहे बघा, नारळ बिरल सुकलंय. आणि आमचा खालचा पेंटर खाली फोनवर बोलतोय. तर हा आमचा घर आहे बघा, बाहेरून दाखवतो तुम्हाला, तुम्ही बघितलं नसाल तुम्हाला पाठवून पण दाखवतो. तर मी हे का सर्व शूट करतोय, तर आपल्या फोन बिन काय गेला की आपल्या मोबाईलमध्ये मेमरी सेव्ह राहील यूट्यूबमध्ये. हे बघा ही आमची खोपटी फाट्याची, कसं आहे आमचं मागलं दार. हे इकडे बघितलं असेल आता पाठची क्लिप. तर चला इकडे आई बघा कशी करते कामं, गणपती येणार. तर मित्रांनो आता रात्रीचे वाजले दहा आणि आता मी जातोय जेवायला. तर आपलं आता decoration जरासं झालंय, अजून लाइटिंग वगैरे लावायची बाकी आहे, तुम्हाला दाखवतो. इकडे पाठी बघा कसं आहे, एक नंबर नाही. इकडे बघा अजून लाइटिंग वगैरे लावायची बाकी आहेत आणि लाइटिंग वगैरे दा-, लावतो मग तुम्हाला दाखवतो. मध्ये काय आपल्याला ब्लॉग बनवायला भेटला नाही कारण का पूर्ण कामात होतो म्हणून. तर आता जेवूया आणि मग इकडे लावू आणि हॉलमध्ये पण लावणार वरती फुगं आणि balloon, balloon, this is called balloon. तर चला आता जेवू, मग परत आज नाईट करू आणि उद्या गणपती आणायला गणपती सभागृहात ठेवू. तर तो तुम्ही ब्लॉग बघा. तर चला तो मित्रांनो आता रात्रीचे वाजले बारा आणि आता हे बघू शकता आपण एवढंच केलंय आता. आणि आता चाललोय झोपायला. हे बघा हे एवढंच केलंय. मगाशी बघितलं असेल, इकडे दाखवलं. तर आता चाललो आम्ही झोपायला आणि आता पुढचा ब्लॉग तुम्ही बघा, त्याच्यात तुम्हाला लाईटिंग वगैरे दाखवतो आणि गणपती पण येणार आहे तो पण बघा. तर चला, आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट नक्की करा आणि चॅनलवरती कोणी असेल तर सबस्क्राईब पण करा. तर चला भेटू तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.